Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी आले आहे श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये, जे आहे दहिसर ईस्टमध्ये. ऑटो आहे ते इझिली मिळून जाते इकडे येण्यासाठी. तुम्ही फक्त मंदिराचं नाव सांगितलं तर याल. आणि मंदिर खूप मोठं आहे, कोणाकोणाला माहीतच नसेल तर आज मी मंदिर दाखवणार आहे. पूर्ण मंदिर दाखवेल, इतिहास सांगेल, जो काही हिस्ट्री आहे आणि मंदिराबद्दल सांगेल तुम्हाला जे काय आहे ते. आणि मंदिर तुम्हाला दाखवते की कसं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि सर्वात पहिलं तर सांगते माझं इंट्रोडक्शन. माझं नाव विद्या निकम आणि मी असं रेसिपी वगैरे असं वेगवेगळे भरपूर सारे व्हिडिओ बघत राहते. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला व्हिडिओला पण सुरुवात करूया. हे बघा, हे आहे मंदिर. एवढं मोठं असं भव्य मंदिर आहे. मला वाटतं इकडे हॉलसुद्धा आहे, इकडे चेअर लावलेले आहेत, लग्नसुद्धा होत असतील इकडे. आणि ही जी आहे ती मेन एंट्री आहे इकडे. आम्ही पहिले तर 3 वाजता आलो होतो, बट ते बोलले की 5:30 वाजता मंदिर चालू होतं, त्यामुळे आम्ही इथून रिटर्न गेलो दुसऱ्या मंदिरामध्ये. तर त्याचा व्लॉग आहे तो मी वेगळा बनवलेला आहे, तर जाऊन चॅनलवरती बघा. आणि पूर्ण तुम्हाला मी फ्रंटची आहे ती दाखवते, एंट्री आहे ती कशी आहे ते. हे बघा, पूर्ण मंदिर आहे, तेवढं मोठं मंदिर आहे. अजून 5:30 नाही वाजले तर एंट्री चालू नाही केले, तर तोपर्यंत बोली व्हिडिओ शूट करून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण मंदिर असं काहीसं दिसतं. आता 5:30 वाजल्यानंतर आपण आतमध्ये जाऊच. आणि आता अजून खूप टाईम आहे मंदिर ओपन होण्यासाठी, येऊन थांबलो आम्ही, व्हिडिओ तर काढले. आणि आता इकडे <laughs> भक्तीचं चालू फुलं तोडायचं काम. तिला गुलाब हवे होते दुसऱ्या मंदिरामध्ये, पण गुलाब तिला नाही घेऊ दिलं. तर ठीक आहे, अजून तुम्हाला जर यायचं असेल, कुठल्या पण मंदिरामध्ये जायचं असेल तर सर्वात पहिले गुगल करा आणि मंदिराचा टायमिंग आहे तो बघा आणि त्याच्यानंतरच या, कारण की आम्ही 3 वाजता आलो इकडे, 5:30 वाजता मंदिर चालू होईल, म्हणजे आतमध्ये एंट्री चालू होईल. तर आम्ही 2.5 तास कम्प्लिटली काय करणार म्हणून आम्ही दुसऱ्या मंदिरात गेलो होतो. तर त्याचा ब्लॉग आहे तो सुद्धा मी अपलोड करेलच. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या, 5च्या आसपास या, किंवा सकाळी कुठल्या मंदिरात जायचं असेल तर सकाळी जाऊ शकता तुम्ही, पण मंदिराची पूर्ण इन्फॉर्मेशन घेतल्यानंतरच जा, आमच्यासारख्या चुका करू नका. तर तेच सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे की ते तुम्हीसुद्धा असं अलर्ट राहा. तर चला आता व्हिडिओ चालू झाल्यानंतर आपण जाऊ आतमध्ये, मग तुम्हाला सगळी माहिती दाखवेल. आणि खूप छान असं वाटतंय, कारण की इकडे भरपूर सारे झाडं लावलेले आहेत, खूप मोठा असा स्पेस आहे मंदिराच्या साईडने आणि खूप थंड वातावरण आणि पक्ष्यांचा चिलबुलाट आहे चालूच. तर खूप छान वाटतंय, असं मन प्रसन्न वाटतंय मंदिरामध्ये येण्यासाठी. आणि खूप जणांना असं मंदिरामध्ये नाही यायला आवडत, की बोलतात की मंदिरामध्येच काय जायचं असं फिरायसाठी, बट मंदिरामध्ये जी वाईब आहे ना भाई, ती कुठेच नाही आहे. तर चला आपण जाऊ आता, थोड्या वेळानंतर मंदिर चालू होईल. तर चला.
मंदिरामध्ये जाण्या अगोदर आपले सर्वात पहिले दर्शन होते तुळशी मातेचे आणि त्याच्यासोबतच आपले बाळकृष्ण यांच्या लीला आहेत त्या तुळशी वृंदावनावरती कोरल्या गेलेल्या आहेत. बघा, सर्वात पहिले आपण पाया पडून दर्शन घ्यायला सुरुवात करूया. तर चला, मंदिर आहे ते पहिल्या मजल्यावर आहे, कारण इमारत आहे ती 5 मजली आहे. आणि सर्वात पहिले आपले दर्शन होते बघा श्री विष्णूंचे आणि महालक्ष्मीचे. जाण्या अगोदरच किती सुंदर आहे बघा.
पेंटिंग करतायत.
आणि मंदिराचं काम आहे ते चालू आहे कलरचं. आणि मंदिर बघा किती मोठं आहे. तर सर्वात पहिलं आपण दर्शन घेऊया आणि नंतर आहे ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवते मी. आणि आता आमचं दर्शन आहे ते झालेलं आहे आणि इकडे काका पूजा करतायत आणि तुम्हाला पूर्ण मंदिराचं दर्शन दाखवते विठ्ठल रखुमाईचं. दर्शन घेऊन प्रदक्षिणा करण्यासाठी खूप मोठी जागा आहे आणि मंदिराची डिझाईन तर बघा किती मस्त आणि मनाला अगदी अट्रॅक्ट करणारी अशी आहे. आणि हे मंदिर महाराष्ट्रातले सर्वात उंच मंदिर असं मानलं जातं, कारण की त्याची उंची आहे ते 120 फूट आहे आणि प्लस सोनेरी 10 फूट 5 किलो असा वरती कलश आहे. मंदिराची रचना प्राचीन संस्कृती परंपरा यांनी मिळून बनली आहे. प्रदक्षिणा करते वेळेस आपल्याला ब्रह्म, विष्णू आणि महादेव यांचे सुद्धा दर्शन होते. मंदिरातील विठ्ठल रखुमाईच्या पूर्ण आकाराच्या अखंड मूर्ती काळ्या दगडात म्हणजेच ग्रेनाइटमध्ये कोरल्या आहेत. कर्नाटकमधील शिल्पकाराने हे काम केले आहे. गाभाऱ्यामधील 2 लहान मूर्ती आहेत त्या 5 धातूंनी बनलेल्या आहेत, म्हणजेच सोने, चांदी, पितळ, कांस्य आणि तांबे यांनी बनवलेल्या आहेत. विठ्ठल रखुमाईच्या पाठीसुद्धा आणि पायाशी सुद्धा धातूंची सजावट केलेली आहे. आणि या मंदिरामध्ये जर कोणाला सत्यनारायणाची पूजा करायची असेल ते सुद्धा इथे अवेलेबल करून दिले जाते, पूजेचं सर्व सामान वगैरे. आणि एका साईडला सत्यनारायणाचे आपल्याला दर्शनसुद्धा होते, बघू शकता तुम्ही. आणि तसेच आपल्या महान संतांचे सुद्धा आपल्याला इथे या मंदिरामध्ये दर्शन करायला मिळते. पण सर्वच दाखवता नाही आलं आणि सर्वांचे दर्शनसुद्धा नाही घेता आलं, कारण की कलरचं काम चालू होतं, त्यामुळे पेपरने सगळे झाकून ठेवले होते. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव आणि संत मुक्ताबाई अशा अनेक संतांचे आपल्याला दर्शन होते. उपासना करण्यासाठी मंदिरामध्ये भरपूर मोठी अशी जागा आहे, त्यामुळे मन अगदी प्रसन्न होतं, सुटसुटीत वाटतं. आणि मंदिराचं जे कोरीव काम आहे अगदी छान सुंदर रेखीवप्रमाणे केलेलं आहे की अगदी मनाला मोहित करून जातं. आणि या मंदिराचा इतिहास सांगायचं झालंच तर गेल्या काही शतकांपासून GSB म्हणजे गौड सारस्वत ब्राह्मण समुदाय यांना मुंबईमध्ये जगण्यासाठी मदत केल्याबद्दल, म्हणजे त्यांची जीवनशैली व्यवस्थित होण्यासाठी मुंबईकरांनी मदत केल्याबद्दल हे मुंबईकरांसाठी जे मंदिर आहे ते समर्पित केलेलं आहे. मे 2003मध्ये मंदिर आहे ते सर्वांसाठी ओपन केलेलं आहे, म्हणजे त्याचं उद्घाटन केलं होतं. परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थस्वामी आणि वाराणसी येथील श्री काशी मठाधिपती परमपूज्य श्रीमद संयमिंद्र तीर्थस्वामी यांनी उद्घाटन आहे मंदिराचं केलेलं आहे. आणि मंदिराची विशेषता म्हणजे 8 ते 15 वर्षाच्या मुलांसाठी 5 ते 7 दिवस आध्यात्मिक शिबिर आहे ते ठेवलं जातं याच्या मंदिरामध्ये. त्यामुळे मुलांना आहे ते हिंदू रीतिरिवाजी, परंपरा, संस्कृती आणि त्याच्यासोबतच श्रीमद भगवद्गीता यांची माहिती दिली जाते, कथाकथन केलं जातं, हस्तकला यासारखे विविध अशा गोष्टी मंदिरामध्ये केल्या जातात, जेणेकरून लहान मुलांवरती संस्कार चांगल्या प्रकारे होतील.
आणि आता फायनली आमचं दर्शन आता झालेलं आहे. तुम्हाला मंदिर तर पूर्ण मी दाखवलेलं आहे. असं मंदिर तर खूप छान आहे, खूप शांत वातावरण आणि असं निघूचं वाटतच नव्हतं, बट काय करणार,
लेट पण झालं होतं. आणि इकडे तुळशी माता आणि आपले श्रीकृष्ण आणि इकडे हे बघा इतकं छान मंदिर आहे. हो हो, काय व्ह्यू आहे. तर आता आपण जाऊया घरी. श्रीकृष्ण आणि राधाराणी. आणि हे मंदिराचं टायमिंग आहे, मंदिर आणि काशी मठ. आणि इकडे चप्पल ठेवण्यासाठी स्टँडसुद्धा आहे आणि इकडे सभागृहसुद्धा आहे. मंदिराची आहे ते पाठची साईड आहे, वन साईडची जागा आहे, खूप सारी मोठी जागा आहे बघा. आणि इकडे असे मस्त झाडंसुद्धा आहेत नारळाचे आणि व्ह्यू तर खूप छान येतोय. असं वाईब येते की एकदम मन प्रसन्न करणारी, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटणारी अशी आहे.
आणि आता मी गार्डनच्या ते उभी आहे बघा, झाडं वगैरे आहेत आणि मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवलं, पूर्ण माहितीसुद्धा दिलेली आहे. तुम्हीसुद्धा दर्शन घेतलं आहे विठ्ठल रखुमाईचं. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. आणि जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच निघून जाऊ नका, लाईकसुद्धा करा जर व्हिडिओ आवडले असेल तर. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys.